हमीभावावर 20% आम्ही अनुदान देऊ. इथं हमीभावच मिळत नाही तर अनुदानाचा प्रश्न येतोयच कुठं? तुमची अवकात नव्हती तर मग तुम्ही अशी आश्वासनं का दिली? आणि ही जी त्यांनी केलेली फसवणूक आहे ती त्यांना महागात पडणार आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा उत्पन्न हे शेतमजुरापेक्षाही कमी आहे. लाज वाटली पाहिजे. म्हणजे त्यांच्याकडे माणसं सुद्धा तयार आहे, सरकार अडचणीत आलं रे आलं, अशा प्रकारचं एखादं वादग्रस्त वक्तव्य करायचं आणि सरकारला वाचवायचं.
महायुतीनं निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये MSPनुसार शेतमालाला भाव देऊ असं म्हणले, नंतर झाले का असं? तुम्ही कसं बघता याच्याकडे?
MSP राहिलं बाजूलाच, परंतु हरभरा MSP पेक्षा 400 रुपये कमी दरानं विकला जातोय. तुरीची अवस्था तीच आहे, कपासची अवस्था तीच आहे आणि सोयाबीन तर 1200 रुपये कमी दरानं शेतकऱ्याला विकावा लागला. एकूण देशामध्ये जे काही सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे त्यातलं सरकारनं खरेदी केलेलं उत्पादन जर वजा केलं तर जवळपास 13,000 कोटी रुपयाचं नुकसान कमी भाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या महायुती आघाडीनं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या हमीभावावर 20% आम्ही अनुदान देऊ. इथं हमीभावच मिळत नाही तर अनुदानाचा प्रश्न येतोयच कुठं? तसंच सातबारा कोरा करण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. तुमची अवकात नव्हती, तुमची क्षमता नव्हती, कारण मागच्या सरकारमध्ये सुद्धा अजित पवार अर्थमंत्री राहिलेले होते, म्हणजे राज्याच्या अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. तर मग तुम्ही अशी आश्वासनं का दिली? शेतकऱ्याला का गंडवलं, का विश्वासघात केला, का फसवलं? हा आमच्या शेतकऱ्यांचा त्यांना सवाल आहे. आणि ही जी त्यांनी केलेली फसवणूक आहे ती त्यांना महागात पडणार आहे.
सर, शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असताना दुसरा मोर्चा असा समर्थनात आहे असा मोर्चा काढला जातो आहे, आपली काय भूमिका आहे?
जे शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत ते नेमके बाधित शेतकरी आहेत की तथाकथित विकासाचे पुरस्कर्ते आहेत हे तपासून बघावं लागेल. ते जर बाधित शेतकरी आहेत असा त्यांचा दावा असेल तर त्यांचं बाधित होणारं क्षेत्र आणि त्याचे गट नंबर त्यांनी जाहीर करावेत, म्हणजे आम्ही तपासून घेऊ. अनेक भूलतापा आणि गावगप्पामध्ये असं सांगितलं जातं की समृद्धीच्या धर्तीवर शक्तिपीठ महामार्गाला जी जमीन जाणार आहे त्यालासुद्धा प्रचंड पैसे मिळणार आहेत. काही काहीने तर 1 कोटी 2 कोटी एकर एवढे पैसे मिळवायची स्वप्न रंगवायला सुरुवात केली आहे. पण हा सगळा भ्रमनिरास आहे.
महाविकास आघाडी सरकार असताना त्यानंतरच्या काळामध्ये काही शासन निर्णय झालेले आहेत, त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाला ज्यांची जमीन जाणार आहे त्यांना अतिशय नगण्य अशी नुकसान भरपाई मिळणार आहे. नंबर 2, हा जो शक्तिपीठ महामार्ग आहे तो रत्नागिरी, कोल्हापूर, नागपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला समांतर असाच आहे. काही ठिकाणी 2 रस्त्यामधलं अंतर 20 किलोमीटर आहे, काही ठिकाणी 2 किलोमीटरसुद्धा नाही. एक प्रचलित रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं नुकताच बांधून पूर्ण केलेला आहे, तो सुद्धा तोट्यात चालला आहे. 60 किलोमीटरला एक टोल नाका आहे आणि दररोज एका टोल नाक्यावरून 40 लाख रुपये इतकं टोल वसूल झाला पाहिजे हे अपेक्षित आहे, परंतु प्रत्यक्षात 10 ते 11 लाख रुपये वसूल होत आहेत, म्हणजे केवळ 25% रक्कम वसूल होते. म्हणजे तोच रस्ता तोट्यात असताना त्याला समांतर रस्ता करून अजून अडचणी वाढवायचं काही कारण नाही. नंबर 2, हा एक्सप्रेस हायवे असल्यामुळं या हायवेला प्रचंड भराव होणार आणि या भरावामुळं शेतकऱ्यांच्या जमिनीचे 2 तुकडे होणार. या महामार्गाचा शेतकऱ्यांना काहीच उपयोग नाही. शेतीमाल बाहेर काढायला तर अजिबातच नाही. बैलगाडी असेल, सायकल असेल, मोटरसायकल असेल, ट्रॅक्टर असेल, या वाहनांना या महामार्गावर प्रवेश नाही. दोन्ही बाजूला बॅरिकेड्स असल्यामुळं महामार्गाच्या शेजारी एखादा व्यवसाय करावा, धाबा काढावा ही परिस्थिती नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या रस्त्याचा फायदा काय? तिसरी गोष्ट, या महामार्गाचा जो खर्च आहे तो अवाढव्य आहे. सर्वसाधारणपणे देशभरामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे रस्ते बांधतंय त्याचा जर खर्च बघितला तर 6 पदरी रस्त्याला 1 किलोमीटरला साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये खर्च येतो. परंतु शक्तिपीठ महामार्गाचा जर का DPR बघितला तर 802 किलोमीटरसाठी 86,300 कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे. म्हणजेच एका किलोमीटरचा खर्च हा 107 कोटी 60 लाख रुपये होतो. म्हणजे 30-35 कोटी रुपयाला तयार होणारा रस्ता जर का 107 कोटीला होत असेल तर याचा अर्थ जो रस्ता 28 ते 30 हजार कोटीला व्हायला पाहिजे होता तो 86,000 कोटीला होतोय. म्हणजे जवळपास 50,000 कोटीहून अधिक मोठा भ्रष्टाचार या रस्त्यामध्ये होणार आहे. अनेकांना हा लोण्याचा घोळा आपल्याला मिळाला पाहिजे ही अपेक्षा आहे आणि त्यामुळं काही सुप्तपणे, काही उघडपणानं या शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत. खरं तर यांना विकासाचं काही देणं घेणं नाही आहे, कारण नागपूरच्या संत्र्यापासून गोवाच्या दारूपर्यंत असा हा शक्तिपीठाचा मार्ग आहे. संत्र्यापासून मद्यापर्यंतचा हा प्रवास कशासाठी? देवाच्या नावानं भाविकांना लुटणे, प्रवाशांना लुटणे आणि शेतकऱ्यांच्या कवडीमोल जमिनी घशात घालणे आणि स्वतः भ्रष्ट मार्गानं पैसा कमवणे हाच उद्योग महाराष्ट्रातल्या काही राजकारण्यांचा, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचा आणि दलालांचा आणि ठेकेदारांचा झालेला आहे. म्हणून आमचा त्याला विरोध आहे.
राज्यात एकीकडे पेट्रोल डिझेल महागाईनं उच्चांक गाठला आहे आणि बेरोजगारी वाढते आहे आणि अशा काळात औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा चर्चेला जातो आहे. कसं बघता याकडे?
ज्या प्रश्नावर सरकारकडं उत्तर नसतं, उदाहरणार्थ शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, शेतीमालाचे भाव असतील, शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपणा असेल. कालच लोकसभेमध्ये देशाच्या कृषी मंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा उत्पन्न हे शेतमजुरापेक्षाही कमी आहे. लाज वाटली पाहिजे महाराष्ट्र सरकारला. हे कृषीप्रधान राज्य आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. नवयुवकांना सरकार काही उत्तर देऊ शकत नाही. धार्मिक आणि जातीय द्वेष निर्माण करून फार काळ त्यांना गंडवू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये संवेदनशील विषयांना हात घालून लोकांची डुकी भडकवायची, डुकी फोडायला लावायची, रक्त सांडायला लावायचं आणि आपल्या अपयशावर पांघरून घालायचं, हाच प्रयत्न सातत्यानं होतोय. म्हणून कधी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा चर्चेला येतो, कधी वाघ्या कुत्र्याचा येतो, कधी अन्य कुठल्या, कधी सोलापूरकर येतो, कधी कोरटकर येतो. म्हणजे त्यांच्याकडं माणसंसुद्धा तयार आहेत. सरकार अडचणीत आलं रे आलं, अशा प्रकारचं एखादं वादग्रस्त वक्तव्य करायचं आणि सरकारला वाचवायचं, हे जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये व्हायला लागलेलं आहे.